और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
दीपावलीच्या शुभमुहूर्तावर बार्शीकर रहिवाशी संघटनेतर्फे आणि युवा समाजसेवक सूरज कारकर यांच्या पुढाकाराने कॅम्प 4 स्थित पॅनल क्रमांक 15 मधील भगिनींसाठी साडी वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमात मोठ्या संख्येने महिलांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. या प्रसंगी भाजपा आमदार सुलभाताई गायकवाड, शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख अरुण अशान आणि अलका कारकर यांच्या शुभहस्ते साड्यांचं वाटप करण्यात आलं. दीपावलीचा सण लक्षात घेता परिसरातील महिलांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. कार्यक्रमात महेश निंबाळकर, प्रवीण कदम, विजय गायकवाड, हनुमान जाधव, बलिराम जाधव, निलेश बोबाडे, रेश्मा बोबाडे, सीमा सोनावणे, बनशी गव्हाणे, तानाजी मंडलिक, श्रीकांत देशमुख यांच्यासह बार्शीकर समाज संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आयोजक सूरज कारकर यांच्या समाजसेवेच्या उपक्रमाचं उपस्थित मान्यवर व नागरिकांनी कौतुक केलं.
सर्व शहरवासियांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आज बार्शीकर रहिवासी संघटना यांच्यातर्फे आदरणीय आमदार गायकवाड मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये आज गोरगरीब महिलांना म्हणण्यापेक्षा या लाडक्या बहिणींना एका भावातर्फे दिवाळीची भेट भाऊबीज म्हणून आज हे सूरज खारकर यांनी हा एक उपक्रम राबवला आहे. मला वाटतं खरोखरच हा अप्रतिम उपक्रम आहे. महाराष्ट्र शासनाने जेव्हा, युती शासनाने जेव्हा हा निर्णय घेतला की लाडक्या बहिणींना आपण लाडकी बहीण योजना जेव्हा लागू केली, त्याचा एक प्रत्यय म्हणून आज आमची वहिनी या नंदेला साडी द्यासाठी एका भाच्याच्या आग्रहास्तव इथं आलेली आहे. मला असं वाटतं की सरकारने केलेले सर्व उपक्रम आजही सगळे आमदार बरोबर राबवत आहेत आणि त्याचा आज हा प्रत्यय म्हणून आज आमच्या लाडक्या आमदार यांनी आज इथे या नंदेला भावातर्फे साडीचं वाटप केलेलं आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. सूरज खारकर असू दे, तशाचप्रमाणे बोबडे असू दे, हे या प्रभागामध्ये अतिशय उत्तम प्रकारे काम करत असतात आणि या प्रभागामध्ये युतीचं काम करण्याचं माध्यमातून त्या गोरगरीब लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम ते करत असतात. आणि आजच्या या दीपावलीच्या पूर्वसंध्येला त्यांनी भाऊबीजीनिमित्त जे साडी वाटप केलेलं आहे, या दोघांना पण मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आम्हा सगळ्या उपस्थितांतर्फे त्या सर्व नागरिकांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम उल्हासनगरातील सर्व नागरिकांना माझ्याकडून व सगळ्या मान्यवरांकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
पैठणी वाटण्याचा कार्यक्रम असा होता, सर्वसामान्य लोकांची दिवाळी चांगली जावी, फक्त हाच हे हेतू ठेवून हा कार्यक्रम मी आयोजित केला होता की जेणेकरून एक त्यांचा लाडका मुलगा, एक लाडका भाऊ या नात्याने मी हा कार्यक्रम राबवला होता. आणि
कशा प्रकारे या कार्यक्रमाला प्रतिसाद मिळाला, काय सांगाल?
एक अतिशय उत्तम प्रकारे या कार्यक्रमाला प्रतिसाद मिळाला आहे. आणि ह्या शहरातील दोन मोठे मान्यवर मी बोलवले, याचं एकच कारण होतं की ह्या मान्यवरांनी आमच्या येथील गोरगरीब जनतेवर लक्ष द्यावं जास्तीत जास्त, एवढीच माझी दिवाळीनिमित्त यांच्याकडे मागणं आहे बस.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.